ओम शांती. 25 मार्च 1990. या मुरलीचे नाव आहे सर्व अनुभूतींच्या प्राप्तीचा आधार पवित्रता. आज स्नेहचे सागर बाप दादा आपल्या रुहानी मुलांना पाहत आहेत. प्रत्येकामध्ये रुहानियत आहे, पण नंबरवार, कारण रुहानियतचा आधार पवित्रता आहे. संकल्पात, बोलमध्ये आणि कर्मामध्ये पवित्रतेची जितकी जितकी धारणा आहे त्याच प्रमाणात रुहानियतची झलक चेहऱ्यावर दिसते. ब्राह्मण जीवनाची चमक पवित्रता आहे. निरंतर अतींद्रिय सुख आणि स्वीट सायलेन्सचा विशेष आधार आहे पवित्रता. जर पवित्रता नंबर 1 असेल तर या प्राप्तींची अनुभूती पण नंबर 1 असेल. पवित्रताच्या रुहानियतचे डोळे नेहमी निर्मळ दिसतील. डोळ्यातून नेहमी रुहानी आत्मा आणि रुहानी बापाची झलक अनुभव होईल. पवित्रता म्हणजे नेहमी ब्रह्मचारी आणि ब्रह्मचारी म्हणजे ब्रह्मा बापाच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारे. जगात आहे विज्ञानाचे साधन आणि ब्राह्मण जीवनात आहे ज्ञानाचे साधन. ब्राह्मण साधनांनाही आपल्या साधनाच्या स्वरूपच्या कार्यात लावतात. कोणी कोणी साधनांना आपल्या उन्नतीचा आधार बनवतात. आधार हलला की उमंग उत्साहही हलून जातो. साधना आणि साधन याचा बॅलेन्स राहत नाही. साधनांकडे बुद्धी जास्त जाते. साधना म्हणजे शक्तिशाली याद. निरंतर बापाबरोबर मनाचा संबंध. संगमयुगात प्रत्येक वेळी बाप वरसा वरदानाच्या रूपाने प्राप्त करवतात. चार प्रकारची सेवा आहे: स्वसेवा, विश्वाची सेवा, मनसा सेवा आणि यज्ञसेवा.
बापदादांच्या जवळ सेवेचे तीन प्रकारचे खाते जमा होतात. मनसा, वाचा आणि कर्मणा. तन, मन आणि धन. फक्त स्थूल सेवेला कर्मणा सेवा म्हणत नाही. कर्मणा म्हणजे संघटनमध्ये संपर्क संबंधात येणे, हे कर्माच्या खात्यात जमा होते. कोणतीही सेवा करा, पण लक्षात ठेवा, कम खर्चा बालानशीन सुखदाताच्या मुलांजवळ दुःख येऊ शकत नाही. कारण सुखदाता बापाचा खजिना आपला खजिना झाला. सुख आपली प्रॉपर्टी झाली. सुख, शांती, शक्ती, खुशी आपला खजिना आहे. संगमयुग खुशीचे युग आहे. खजाने खूप आहेत. धनवान भव, सर्व खजाने भव चे वरदान मिळालेले आहे. नेहमी जागती ज्योत राहिले तर मायाची हिंमत होणार नाही. माया खजाना लुटून नेऊ शकणार नाही. सगळेच पद्मापदम भाग्यवान आत्मा आहात. 21 जन्मासाठी खजाना सोबत राहीन याची गॅरंटी आहे. बाबा दाता आहे म्हणून भीती नाही, कोणत्याच प्रकारची शंका नाही. ओम शांती.